मंद बासरीचा नाद हवेत तरंगतो. शांत वातावरणात एक विचार उमटतो, देवाशी संवाद साधायचा असेल तर बासरीसारखं व्हावं लागतं. ती काही बोलत नाही, पण तिच्यातून देव बोलतो. आज आपण जाणून घेऊया बासरी म्हणजे देवाशी संवादाचं माध्यम.
बासरी ही फक्त एक वाद्य नाही, ती देवाशी बोलण्याचं माध्यम आहे. श्रीकृष्णाच्या ओठांवरची ती बासरी म्हणजे जणू आत्मा आणि परमात्मा यांच्यातील अखंड संवाद. बासरी स्वतः काही बोलत नाही, पण तिच्या सुरांत संपूर्ण सृष्टीचा आवाज मिसळलेला असतो. ती सांगते, मी आणि तू वेगळे नाही. जेव्हा ती वाजते, तेव्हा ती जगाला स्मरण करून देते की देव आणि जीव एक आहे, फक्त त्यांच्या दरम्यान थोडा अहंकार हा पडदा आहे. बासरीचा हा संवाद शब्दांच्या पलीकडचा आहे. तो मौनात घडतो, अंतःकरणाच्या गाभायातून. हा संवाद इतका सूक्ष्म आहे की तो केवळ ऐकणाऱ्याला ऐकू येतो. जो स्वतःचं मन शांत करतो, अहंकार विसरतो, तोच हा आवाज खऱ्या अर्थानं ऐकू शकतो. देवाशी संवाद म्हणजे प्रार्थना नाही, विनंती नाही, काही मागणं नाही, तर एक निःशब्द अर्पण. जसं बासरी स्वतःला कृष्णाच्या ओठांवर अर्पण करते, तसं मन देवासमोर पूर्णतः समर्पित होतं. या क्षणी मनात ना विचार असतो, ना भीती, ना इच्छा, फक्त एक भावना असते, मी तुझा आहे. बासरीच्या प्रत्येक सुरात एक प्रश्न आणि एक उत्तर असतं. प्रश्न म्हणजे जीवाचं तळमळणारं मन, मी कोण, आणि उत्तर म्हणजे देवाचा मधुर श्वास, तू मीच आहेस. हेच आत्मा आणि परमात्म्याचं गूढ नातं आहे. जेव्हा हा संवाद सुरू होतो, तेव्हा शब्दांची गरज उरत नाही. मग प्रार्थना शब्दांनी नव्हे, तर श्वासांनी होते. श्रीकृष्ण बासरीद्वारे जगाला दाखवतात की देवाशी बोलण्यासाठी कोणतीही विशेष भाषा लागत नाही, फक्त शांतता आणि प्रेम लागतं. देवाशी संवाद साधायचा असेल तर मन बासरीसारखं रिकामं करावं लागतं. कारण जसं बासरीत जागा आहे म्हणून कृष्णाचा श्वास वाहतो, तसंच मन रिकामं असेल तेव्हाच देवाचं अस्तित्व त्यात उतरू शकतं. देवाशी संवाद हा दोन आत्म्यांचा मिलाप आहे. या संवादात मी आणि तो यांचं भेद संपतो. जोपर्यंत मन विचारांनी आणि अपेक्षांनी गजबजलेलं असतं, तोपर्यंत देवाचं संगीत ऐकू येत नाही. पण एकदा मन शांत झालं की बासरीसारखं ते स्वतःच गाणं गातं. एक असं गाणं ज्यात शब्द नाही, पण सत्य आहे, आवाज नाही, पण अनुभव आहे. हा संवाद इतका खोल असतो की तो आयुष्य बदलून टाकतो.
जेव्हा माणूस देवाशी बोलायला लागतो, तेव्हा त्याचं मन हळूहळू शुद्ध होतं. द्वेष, राग, मत्सर, दुःख हे सगळं विततं आणि उरतं फक्त शांततेचं आणि प्रेमाचं संगीत. मग प्रत्येक क्षण भक्तिमय होतो, प्रत्येक श्वास प्रार्थना बनतो आणि प्रत्येक कृती साधना बनते. बासरी आपल्याला शिकवते, देवाशी संवाद साधायचा असेल तर बोलणं थांबव, ऐकायला शिक. कारण देवाचं उत्तर शब्दांत येत नाही, ते मनाच्या निःशब्दतेत येतं. बासरी जशी कृष्णाच्या ओठांवर विसावते, तसंच आपलं मनही देवाच्या उपस्थितीत स्थिर झालं की देवाचं संगीत आपोआप उमटतं. जीवन बासरीसारखं बनव, रिकामं, मोकळं आणि सजग. देवाशी संवाद साध म्हणजे जगाशी भांडणं थांबतं. जेव्हा देवाशी बोलणं सुरू होतं, तेव्हा सगळ्या चिंता, असुरक्षितता आणि भीती विरघळतात. कारण देवाच्या सुरांत जगण्याचा खरा अर्थ सापडतो, शांतता, प्रेम आणि एकरूपता. देवाशी संवाद म्हणजे काहीतरी मिळवणं नाही, तर स्वतःला गमावणं. जसा बासरीचा आवाज कृष्णात विरतो, तसंच भक्ताचं अस्तित्व देवात विलीन होतं. आणि हाच क्षण म्हणजे खरी मोक्षप्राप्ती, जिथे मी नाही, फक्त तोच आहे. अहंकार गेला की देवाचं संगीत वाजतं, मन शांत झालं की देवाचं वचन उमटतं आणि जेव्हा प्रेम प्रकटतं, तेव्हा देव स्वतः त्या बासरीत उतरतो. म्हणून बासरी म्हणजे देवाशी संवादाचं माध्यम, एक असा संवाद जो शब्दात नाही, पण आत्म्यातून ऐकू येतो.
मंद वारा, शेवटचा सूर ओसरतो. बासरी थांबलीय, पण तिचा नाद हवेत अजूनही घुमतो. ती सांगून गेली, शब्दांनी नव्हे, शांततेने देवाशी बोला, कारण देवाचं उत्तर आवाजात नाही, तर मनाच्या शांततेत आहे. बासरी थांबली, पण संवाद संपला नाही, तो आतल्या आत्म्यात सुरूच आहे. जय श्रीकृष्ण.